सेलिब्रेट ते नाही कापायचं,
हे काढा.
ते राहू दे आता. हा, साईडला काप, साईडला. हा.
Congratulation and celebration.
And celebration. Thank you सगळ्यांनी 20K केल्याबद्दल.
हाय, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
Hi, good evening सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हा, आज आणि प्रदोष आहे. आज तुम्हाला दिसलंच असेल माझ्या कपड्यांवरून.
<laughs> मी नाही घातलं आज, म्हणजे घातलं होतं दिवसभर, आता चेंज केलं कारण स्वयंपाक वगैरे करायचा आहे.
हा, आणि आता जसं की तुम्हाला सांगितलं आज मंगळवार पण आहे. आज पुन्हा निवद द्यायचं आहे, गोडपुऱ्या वगैरे करायचं आहे. मागच्या वेळेस नव्हतं केलं आम्ही, तर ह्या वेळेस करायचं आहे. स्वयंपाकाची तयारी पण करायची, अजून झालं नाही आहे. आणि पुढे ते झाल्यानंतर आपल्याला सेलिब्रेशन पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे.
नैवेद्य.
मम्मी तिकडे पूजा पण करताय प्रदोषची, तर ती पण तुम्हाला दाखवतो आम्ही. खूप ताईंचा कमेंट होता की तुमच्या सासूबाई कशी पूजा करतात, तर ते पण दाखवणार आहे. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता बघत राहा.
प्रदोष व्रताचं महात्म्य हे वाचत जा बरं का. हे ना दुवादशीला जो प्रदोष होतो ना, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी दुवादशी, त्या दिवशी या पुस्तकातल्या जी कथा आहे ना ती वाचायची.
हो,
आणि त्रयोदशीला म्हणजे एखादं दुवादश झाल्या तिसऱ्या दिवशी येतो ना त्रयोदशीला, तेव्हा ह्या पुस्तकातली कथा वाचायची.
बघू, हे द्वादशीचं पुस्तक आहे ना.
हां,
हे बघा, हे द्वादशीचं पुस्तक आहे.
आणि रुद्राभिषेक करायचा.
याच्यामध्ये प्रदोष व्रत महात्म्य आहे. म्हणजे द्वादशीला येणारा प्रदोष कधी रविवारी येतो, कधी सोमवारी येतो, तर प्रत्येक प्रदोषची माहिती आणि कथा आहे. आणि त्याच्यामध्ये कोणतं आहे? त्रयोदशी ना, त्रयोदशी.
त्रयोदशी,
म्हणजे आज जो आलाय ना त्रयोदशीचा, तो आहे.
त्रयोदशीचा.
तर आज त्रयोदशीची माहिती वाचताय ना तुम्ही.
हां, आणि रुद्राभिषेक करायचा.
आज मंगळवार आहे आणि रुद्राभिषेक. तर इथे रुद्राभिषेक करण्यासाठी ना मम्मींनी इथे बघा तुम्ही महामृत्युंजय यंत्र घेतलेलं आहे आणि आपली शिवलिंग घेतलेलं आहे.
शिवलिंग.
तर पूजा करायला बसलाय ते आता. आणि खूप त्यांची कमेंट होती की प्रदोष व्रतसाठी जे पुस्तक तुम्ही वाचता त्याचं पुस्तक दाखवा वगैरे. तर हे बघा, आज तुम्हाला मी पुस्तक दाखवते. हे द्वादशीचं पुस्तक आहे आणि ते बघू त्रयोदशीचं.
आणि त्याच्यात पण एक.
तर हे त्रयोदशीचं पुस्तक आहे, एक हिंदी आहे आणि एक मराठी आहे, म्हणजे तुम्ही कोणतंही वाचू शकता. आता इथे आई पूजेची तयारी करताय, त्यांना रुद्राभिषेक करायचा आहे.
तर आज प्रदोष असल्यामुळे मम्मी म्हणजे आमच्या सासूबाई पूजा करण्यासाठी बसलेल्या होत्या. आणि इकडे बाहेर बेलाचं झाड आहे, तर मी त्या बेलाच्या झाडाला दिवा आणि अगरबत्ती लावून घेत होती, कारण सायंकाळची वेळ झालेली होती. आणि तुम्ही इथे बघताय की आम्ही बेलाच्या झाडाखाली छोटीशी शिवलिंग ठेवलेलं आहे, म्हणजे रोज पूजा पण करता येते तिथे. तर एकीकडे मम्मी देवघरात रुद्राभिषेक करत होत्या, तुम्ही सर्वांनी बघितलं, तर पुढे दाखवणार पण आहे. आणि इकडे पूजा तुमच्याशी बोलते की आम्ही स्वयंपाकाला पण लागलो होतो. इकडे ती मेथीची भाजी निवडते आणि मी एकीकडे कुकर पण लावला होता, पण बाहेर हनुमान चालीसा चालू होती, कारण रोज सायंकाळी 7 वाजता आणि सकाळी पण 7 वाजता आमचं इथे हनुमान मंदिर आहे, तर तिथे हनुमान चालीसा चालू असते आणि रोज 7 संध्याकाळी आणि सकाळी 7 वाजता मस्त हनुमान चालीसा ऐकायला येते. आणि मंदिर घरापासनं खूप जवळ आहे, त्यामुळे रोज सकाळी आणि संध्याकाळी आम्हाला हनुमान चालीसा ऐकायला मिळते, त्यामुळे घरात पण खूप प्रसन्न वाटते. पण त्या आवाजामुळे तो आवाज आणि हा आवाज मिक्स होत होता, त्यामुळे आवाज बंद करायला लागला.
अरे पाऊस येतोय अचानक इतकं जोरात, तो पण खतरनाक.
ओ बाबो, पाऊस यायला लागलाय पाऊस. इकडे स्वयंपाक चालू आहे ना, अचानक जोरात पाऊस यायला लागलाय. आता लाईटीचं काय सांगू नाही शकत आम्ही, त्याच्यामुळे आता पटापट करायला लागणार आहे.
खतरनाक, अचानक इतकं जोरात पाऊस कसा काय यायला लागला काय माहिती. रात्रीचे पावसाचे थेंब पण नाही दिसत आहे, पण आवाज खूप जोर जोरात येतोय पावसाचा. आणि हे बघा खाली बघा तुम्ही, हे बघा किती ओलं झालं, 2 मिनिटात इतकं ओलं झालंय. पावसामुळे ना गारवा पण खूप वाढतो, थंडी वाजून येते डायरेक्ट. वाटलं नव्हतं पण पाऊस येईल असं, अचानक इतका पाऊस येऊन गेला.
तर बाहेर खूप जोराचा पाऊस चालू झाला होता, तुम्ही बघितलंच. आणि इकडे मम्मींचा पण अभिषेक चालू झाला होता आणि आम्ही एकीकडे आम्ही पण स्वयंपाकाला लागलो होतो. तर आज मस्त छोले आणि बटाटे बनवायचे होते, म्हणजे छोले दही छोले बनवायचे होते खरं तर. तर त्यासाठी ही तयारी चालली होती. तर मी भाजी बनवण्यासाठी मस्त कांदा कापून घेतला होता आणि तो पण परतायला ठेवला होता. जास्त काळा नव्हता करायचा कांदा, म्हणजे आपण जो भाजून घेतो ना काळ्या भाजीसाठी तसा नव्हता करायचा, म्हणून तव्यावर छान फक्त थोडासा लाल होईपर्यंत तो भाजून घेतला. त्यावर 1 चमचा तेल टाकलं, तुम्ही बघताय, आणि थोडंसं त्याला परतून घेतलं. त्यानंतर कांदा परतत असताना त्यातच आलं टाकलं आहे आणि आलं टाकल्यानंतर त्यात थोडंसं लसूण पाकळ्या पण टाकायचं 4-5, म्हणजे आल्याचा असा उग्रपणा येत नाही, आलं पण भाजलं जातं आणि लसूणही छान भाजला जातो. त्यामुळे भाजी पण अशी तिखट वाटत नाही, आल्याचा स्मेल पण त्याच्यात जास्त येत नाही. त्यामुळे तो थोडा भाजून घेतला कांद्यासोबतच. त्यानंतर कांदा वगैरे परतून झाला, त्यात टोमॅटो टाकला आणि एकीकडे भात पण लावत होती, कारण सोबतच सर्व कामं चालू होते, कारण पाऊस बाहेर चालू असल्यामुळे लाईट कधी जाईल ते सांगता येत नव्हतं. त्यामुळे मग सोबतच सर्व आवरत होते. तर एक साईडला भात पण लावून दिला होता आणि कांदा परतत असताना त्यात टोमॅटो पण टाकले, सोबतच सर्व परतून घेतलं. छान परतल्यानंतर मग त्यात कोथिंबीर टाकली. वरतून कोथिंबीर परतवल्यावर ते पण छान लागतं दळल्यानंतर, कारण त्याची पेस्ट केल्यानंतर कोथिंबीरीचा जो स्मेल येतो तो दळल्यावर अजून छान लागतो. आपण वरतून तर असं टाकतच असतो भाजीत, पण ज्यावेळेस आपण कोथिंबीर मसाल्यामध्ये दळतो त्यावेळेस मसाल्याला थोडा वेगळाच स्मेल येतो आणि वेगळीच चव लागते. तर दरवेळेस आम्ही जो पण मसाला करतो त्यात वरतूनच अशी कोथिंबीर दळून घेतो. तर सर्व मसाला वगैरे परतून झाला होता. तर मी एकीकडे भात आणि भाजी करत होते आणि पूजा एक साईडला पोळ्या करत होती, कारण जसं की तुम्हाला सांगितलंच की बाहेर खूप जोराचा पाऊस चालू होता आणि पाऊस आल्यावर आमच्याकडे लाईटीचा काहीच भरोसा नसतो, लाईट कधी जाईल ते काही सांगता येत नाही. पण नशीब की आज लाईट गेली नव्हती. आणि इकडे भाजी बनवण्याची सर्व तयारी झाली होती. तुम्ही इकडे बघताय प्लेटमध्ये मी जे वाटण केलं होतं ते पण दळून घेतलं होतं आणि एक साईडला कोथिंबीर आणि छोले आणि बटाटे शिजवलेले ते पण घेतले आणि काही थोडे प्लेटमध्ये काढून घेतले, ते नंतर आपल्याला दळायचे. आणि एका वाटीमध्ये 2-3 चमचे दही घेतलंय. आता आपल्याला छोल्याची भाजी करायची, जसं मी तुम्हाला साहित्य दाखवलं तर सर्व काढून घेतलंय. सर्वात आधी तर तेजपत्ता टाकायचा आहे. कढई तापली आहे खूप. तेजपान टाकल्यानंतर त्याच्यात मोहरी टाकायची, त्यानंतर जिरे टाकायचे आणि आपण जो मसाला केला आहे तो टाकायचा. आपला मसाला परतेपर्यंत आपल्याला आपण जे दही घेतलंय दही टाकायचं आपल्याला, पनीर छोले दही मसाला करणार आहे आपण. तर त्याच्यात थोडी हळद टाकायची आधी, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि आपण जो छोले मसाला घेतला होता तो पण थोडा टाकते मी, बाकीचा भाजी टाकणार आहे. आणि ते मिक्स करून घ्यायचं. तर इकडे बघताय आपण जे तेलात वाटण टाकलं होतं ते मस्त गरम झालंय आणि छान तळलं पण गेलंय. त्यानंतर वरतून त्यात 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट थोडं आम्ही जास्त घेतलं होतं कारण घरात थोडंसं तिखट चालतं आम्हाला, फक्त सासूबाईंना थोडं फिक्कं लागतं. आणि त्यानंतर वरतून छोले मसाला टाकला आहे, थोडी काश्मीरी लाल मिरची पण टाकली होती कलर येण्यासाठी आणि सर्व मस्त परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघताय खूप छान कलर आला होता भाजीला पण. आणि सर्व झाल्यानंतर वरतून सुरुची बिर्याणी मसाला होता तो पण टाकला होता 1 चमचा, त्यांनी पण अजून खूप छान चव आली होती भाजीला. तर इकडे मस्त तेल सुटेपर्यंत आपलं वाटण परतून घ्यायचं आणि एक साईडला भाजी करत होते आणि दुसऱ्या साईडला पूजा नैवेद्य दाखवण्यासाठी मेथीची भाजी टाकली होती तिने. आणि सर्व वाटण परतून झाल्यानंतर आपण जे दह्याचं मिश्रण केलं होतं त्यात हळद, लाल तिखट, मीठ वगैरे टाकून, तर ते सर्व मिश्रण त्या वाटणात टाकायचं आणि छान मस्त परतून घ्यायचं. दही टाकल्यामुळे भाजीला थोडी वेगळी चव येते आणि अजून छान लागते भाजी. तर नक्की ट्राय करून बघा एकदा दही टाकून, तर खूप छान लागते भाजी ती तशी पण. तर सर्व मसाले वगैरे टाकल्यानंतर 5-1 मिनटं आपल्याला गॅसवर झाकण ठेवून मसाला मस्त शिजू द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर मग मी त्यात छोले आणि बटाटे टाकले. सर्व परतून झाल्यानंतर छोले आणि बटाटे टाकायचे, त्यामुळे मग भाजी पण छान आणि म्हणजे ठीक होते, अशी जास्त पातळ नाही होत. आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढंच टाकायचं. घरी आम्हाला जास्त पातळ आवडत नाही, त्यामुळे थोडी घट्टच केली होती भाजी. तर इकडे आमची भाजी पण होत आलेली होती आणि मम्मींचं अजून वाचन चालू होतं, कारण सर्व अध्याय वगैरे वाचायला त्यांना कमीत कमी 1 ते 1.5 तास लागला आणि दर प्रदोषला त्या तेवढाच वेळ वाचत असतात. प्रदोष महात्म्य, त्यानंतर शिवलीलामृतचा अध्याय वगैरे सर्व वाचतात ते.
पोळ्या करून झाल्या होत्या आपल्या, पण म्हटलं आता छोलेची भाजी केली आहे तर 2-3 गरम गरम पुऱ्या करू. परत एकदा पीठ मळलंय मस्त मीठ आणि जिरे टाकून एक एक.
तर इकडे भाजी वगैरे झाली होती, पोळ्या पण करून झाल्या होत्या, पण आम्हाला पुऱ्या खायच्या होत्या छोल्याच्या भाजीसोबत, त्यामुळे पूजाने पुऱ्यांसाठी थोडंसं पीठ मळलं होतं. आणि इकडे भाजी झाली आहे मस्त, वरतून कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर त्यात वरतून थोडी कसुरी मेथी पण टाकलेली आहे. कसुरी मेथी टाकल्यामुळे भाजीला अजून वेगळी चव आणि अजून छान लागते भाजी. आणि तुम्ही बघता एकीकडे पूजा पुऱ्या पण तळते आणि सर्व स्वयंपाक वगैरे झाला होता आमचा. आणि तुम्ही बघू शकता भाजी किती छान झाली होती, म्हणजे लागली पण खूप छान, मिस्टरांना तर खूप आवडली, ते बोलत होते खूप छान झाली जेवण झाल्यानंतर. आणि इकडे मस्त गरम गरम भाजी झाली होती आणि इकडे गरम गरम पुऱ्या तळत होती पूजा. सर्व झाल्यानंतर सर्व आवरल्यानंतर मम्मींचं पण एकीकडे वाचून होत आलं होतं, त्यांचं वाचून झालं. त्यानंतर त्यांनी देवघरात आरती केली. आरती केल्यानंतर मग नैवेद्याचे ताट वगैरे भरून ठेवलेले होते. आरती झाल्यानंतर लगेच त्यांना नैवेद्य दाखवायला लावले. आणि आज प्रदोष असल्यामुळे पंचमुखी महादेवांनासुद्धा नैवेद्य केलेले होते. तर दर म्हणजे काही असलं तरी रोजचा स्वयंपाक असतो, काहीही केलेलं असलं तरी पण आम्ही सर्वप्रथम देवघरात नैवेद्य दाखवतो आणि त्यानंतर जेवण करतो.
तर इकडे बघताय प्रदोष होता, त्यामुळे दही भाताचा पण नैवेद्य केलेला होता आणि 2 ताट इथे देवघरातही भरून ठेवलेले होते. आणि मम्मींनी इथे दही भाताचे 3 भाग करायला लावले होते, कारण त्यांना पंचमुखी महादेवाला नैवेद्य दाखवायचा होता तिकडे जाऊन. आणि इकडे आरती झाल्यानंतर त्यांनी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. मम्मींनी नैवेद्य वगैरे दाखवून आला. त्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही आपला 20Kचं celebration केलं. तर ते तुम्हाला पुढे दिसेलच आम्ही कसं केलं. चला <laughs>
केक कालचा कापायचा राहिलाय आपला.
हां, फायनली आता
आपला 20K celebration, 20K
चला चला.
बसा ना हो, सगळे बसा, सगळे बसा.
subscriber पूर्ण झाले, त्याच्याबद्दल सर्व युट्यूब फॅमिलीला धन्यवाद.
तुम्हाला पण धन्यवाद. <laughs> कालच आणला होता पण काल लय उशीर झाला, आज पण उशीर झाला आहे, पण मग ठीक आहे, आमचं घरातल्या घरात छोटं सेलिब्रेशन होणार आहे आता.
हा
बापरे, कॅन्डल पण आणली.
नाशिकला गेले होते का काय केक आणायला?
<laughs> नाशिकवरून आणलं का स्टारबक्सचा? का स्टारबक्स, बापरे स्टारबक्सचा केक आहे डायरेक्ट आम्हाला.
टेबलवर ठेवायचा.
बसा ना हो, इथं बसा ना.
बघू ना. बापरे,
अरे बापरे,
केक तुला छान आणला हो,
डायरेक्ट.
<laughs>
20K चा डायरेक्ट छापून आणला. अरे मस्त.
हां,
कडक कस्टमाइज करायची सवय आहे त्यांना.
20K followers.
Direct print मारून प्रिंट लावली त्याच्यावरती डायरेक्ट, कारण की त्याला टाइम नव्हता बनवायला.
नाही नाही, हा पण छान आहे. इथं बसाव इकडं.
हा, असे बसा इकडे.
हे युट्यूब फॅमिली, तुम्ही आम्हाला एवढ्या कमी वेळामध्ये एवढे 20K पर्यंत काय म्हणतात आणलंय, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
आणलंय आणलंय.
अशीच तुमची कृपा दृष्टी, सावली, आशीर्वाद, तुमचे भरभरून कमेंट असू द्या. त्या कमेंटमुळे आमच्या पण जीवनामध्ये एक सकारात्मक काय येतं, सकारात्मक ऊर्जा
ऊर्जा.
ऊर्जा.
येते, सकारात्मक त्या गोष्टी घडतात, पण एक मॅनिफेस्टिंग होते एक चांगलं तुमच्याकडून, त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार तुमचे.
ऊर्जा.
बापरे, आज मिस्टरांनी भाषण दिलंय चांगलं. मिस्टर व्हिडिओ नाही बघत आमचे, फक्त कमेंट बघत असता, त्याच्यामुळे त्यांना भारी वाटतं. आम्हाला रोज ऐकवता, आज तुम्हाला ही कमेंट आली, ती कमेंट आली.
हा
तर चला, आमचे 20K celebration 2 दिवसाआधीच झाले 20K, पण आता आम्ही सेलिब्रेशन करतोय.
आणि मिस्टरांनी कालच केक आणला होता, पण मग काल खूप उशीर होऊन गेला होता.
कालच आणला होता.
काल आम्ही फोन घ्यायला गेलो होतो आणि जेवण वगैरे सगळं आवरता आवरता उशीर झाला, त्यामुळे आज आम्ही सेलिब्रेशन करतोय. आणि एका ताईंची तर 4 दिवसापूर्वीच कमेंट होती की 20K होणार आहे, त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.
हा
असं खरं तर तुम्ही आम्हाला साथ दिली, तुम्ही आम्हाला इथपर्यंत आणले ना, आपल्याला अजून खूप पुढे जायचंय, तर अशीच साथ तुमची आमच्यासोबत असू द्या.
भरभरून साथ द्या सगळ्यांना.
हा.
हा.
<laughs> मम्मी तुम्हाला कसं वाटतं आमचे 20K झाले?
आणि अजून कोणी दिसलं नाही, कारण की आम्ही आत्ता पण जवळजवळ 11:30 वाजले, 11:30, हा 11:30 वाजता आम्ही सेलिब्रेशन करतोय.
हा, 11:30 वाजले.
कालचा केक आणला तर आज मुहूर्त लागलाय. हा.
कारण नाहीतरी आपल्या सगळ्या गोष्टी प्रदोषलाच होत आहेत, जाऊ द्या.
हा.
ते दया भाभी जैसी.
हा, डान्स करायचा.
आमच्या घरातले सिंगर आहे बरं का. मागच्या वेळेस कोणतं गाणं म्हणत होते?
दयाबेन.
ते नाही का आपण टाकलं ते इंस्टावर कोणतं ते?
ही चाल तुरु तुरु.
हा, हे चालू तुरु तुरु.
जाऊ द्या. तर तुम्ही दोघं जण ना युट्यूब फॅमिलीला केक खाऊ घाला. धराव तुम्ही पण.
जरा युट्यूब फॅमिली तुम्हाला केक त्याच्याकडून आता
या सर्वांना thank you. आणि तुम्ही पण केक खा.
मम्मीला खाऊ घाला.
आशीर्वाद रूपी आमच्या मम्मीला पहिल्यांदा खाऊ घालतो.
हा,
हळूहळू.
हळूहळू.
तर इथे आम्ही मस्त छोटंसं घरच्या घरी सेलिब्रेशन केलं आणि इकडे मम्मी आम्हाला दोघींना पण केक खाऊ घालताय. आमचं छोटंसं आणि खूप छान सेलिब्रेशन झालं.
पूजालाही आणि वहिनीलाही दोघी युट्यूबरला.
Thank you.
Main YouTuber झोपले म्हणजे पूजाच्या मम्मी, त्यांना माहित पण नाही वाटतं आम्ही करतोय असं, है ना?
<laughs>
फोन केला होता पण आज प्रदोष होता आणि
हा,
धर पूजा, लवकरात लवकर
सकाळपासून
उपवास होता सकाळपासून.
1 लाख सबस्क्रायबर लवकर हो तुमचे.
लवकर होतील
होतील होतील.
तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या.
सगळ्यांच्या कृपेने.
सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, सांगा लोकांना, माहिती द्या.
धरा तुम्हाला पण.
काही नवीन कंटेंट असेल किंवा तुम्हाला काही नवीन आमच्याकडून एंटरटेनमेंट हवं असेल तेही सांगा.
एंटरटेनमेंट नाही रे, काहीतरी आयडिया.
आयडिया आयडिया
आयडिया आयडिया सांगा.
कंटेंटची आणि आमचं जे इन्स्पिरेशन आहे व्हिडिओ करण्यामागचं ते हे दोघं आहे
कंटेंटची.
दोघं.
की हे दोघं आम्हाला सांगत राहतात तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, म्हणजे आम्हाला सपोर्ट करता म्हणून आम्ही इथपर्यंत आहे. काय हो?
एक केक लय भारी लागला रे.
छान लागला ना?
जेली त्याच्यामध्ये फुल.
आणि सगळ्यात मेन ज्यांचा आपल्याला सपोर्ट आहे म्हणजे माझी मम्मी आणि राहुल दादा, ते झोपलेले, त्यांना
झोपलेले.
गाढ झोपलेले.
फोन केला होता. ते आता जवळपास 11:45 वाजत आले आणि खूप दमलेली पण होते सगळे ते, कारण प्रदोष होता आज आणि उपवास होता, जेवण वगैरे करून ते झोपून गेले, त्यामुळे मग जमलं नाही त्यांना यायला. पण नक्कीच परत एकदा आपलं सेलिब्रेशन होईल फॅमिली सोबत, सगळे दिसतील तुम्हाला, करू
हा,
हा,
आपण ते पण.
लवकर आपण 50K लवकरात लवकर celebration.
तुम्ही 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 लवकरच 50K Subscriber करा, मग आपण तरच थोडस मोठं सेलिब्रेशन करू.
हा, तरच करू.
तरच करू
तरच करू. नाही, परत परत बोललो परत.
नाही, थोडं परत करू, परत करू, तेव्हा मोठं करू आता.
हा, असं सगळ्यांना मिळून. हा,
मग आपल्या जे व्हिडिओ बघणारे लोक असतील, जे कमेंट करणारे असतील, आपण त्यांना त्या दिवशी आपण आमंत्रण करून त्यांच्याकडून आपण सेलिब्रेशन करू.
तुम्ही सगळे जण व्हिडिओ बघता. हा,
अशी एक काहीतरी नवीन थीम करू, गेट
आपण. हा, गेट टुगेदर करू आपण
गेट टुगेदर.
टुगेदर करू.
सगळ्यांसोबत.
1 लाख झाल्यावर.
तुम्ही सगळे
नाही, 50,000
नाही नाही.
हा गेट टुगेदर 1 लाख
झाल्या.
1 लाख झाला.
झाल्यावरती, हा गेट टुगेदर 1 लाख झाल्यावरती आणि celebration 50 केला.
हा, 1 लाख झाल्यावर.
तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघता, व्ह्यूज पण चांगले, पण जेवढं लोक बघता तेवढं सगळ्यांनी सबस्क्राईब पण करा, म्हणजे लवकरच 50K पण होतील.
आपल्याला खायचं नाही गो, चाललंय हळूहळू, लक्ष नाही म्हणून.
काय काय
हा ना, कोणाचं लक्ष नाही म्हणून हळूहळू केक खायचं काम चालू आहे.
हा
डायटिंग वर आहे ना.
डायटिंग वर आहे मिस्टर, पण लक्ष नाही त्याच्यामुळे चाललंय.
5 लाख झाल्यावर जास्त होतं ना.
नाही,
मग
नाही नाही,
इसकी अपेक्षा भी बढ़ ही जा रही है.
50,000, 1 लाख, आता 5 लाख म्हणताय.
वाढल वाढल वाढल, वाढतील वाढतील. धरा, 5 लाख होईपर्यंत केक खा.
केक नाही एवढा आवडत मला.
खावा
असंच आपण पॉझिटिव्ह राहिलो ना, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह मध्ये पटकन होऊन जाईल.
ते क्रीम आहे.
येस,
चला, आमचं छोटस सेलिब्रेशन झालंय आता.
चॉकलेटचा केक खाला तर आपण चॉकलेटची रेसिपी आणू आम्ही आता काहीतरी, आणि
मी इतक्यात त्यांना तेच म्हटलो, तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघता, व्ह्यूज पण तुम्ही चांगले देता,
हा,
बिस्किटची रेसिपी आणू एखादी.
पण मग जे व्हिडिओ बघता त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करत जा.
कारण ना आपल्याला व्ह्यूज खूप छान आहे. आता तुम्ही बघितलं, आम्ही 2-3 दिवसापूर्वी शॉर्ट टाकला होता. आपण व्हिडिओज बनवतो तर व्हिडिओजला जवळ म्हणजे 40,000, 50,000, 60,000 आपल्याला व्ह्यूज खूप छान असतात, पण आपले सबस्क्रायबर 20,000 आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. आपल्याला आपली जी फॅमिली आहे ती ग्रो करायची, अजून मोठी फॅमिली करायची आपली.
हा,
ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे 50,000चं आपण लवकरच 50Kचं celebration करू.
celebration करू.
हा, आणि 1 लाख सेलिब्रेशन तुमच्या सगळ्यांसोबत.
हा, सगळ्यांसोबत.
<laughs> Get together.
हा
तर चला, आजचा आमचं सेलिब्रेशन छोटंसं आम्ही आता कंटिन्यू करतो. किंवा केक संपवायचा अजून. मिस्टरांचं खाऊन झालंय थोडंसं, आता आम्ही खातो आणि तुम्ही असंच आमचे ब्लॉग पुढे बघत राहा
नाही नाही, आता माझा बस झाला.
हा,
आणि
Like करा,
like करा
कमेंट लाईक करा.
शेअर
आणि शेअर करा.
हा
करा, कमेंट करा.
छोटा बॉम्ब गेला होता तिकडे फिरायला, त्याच्यामुळे ती नाही आज.
हा, तो आली नाहीये, नाहीतरी ती पण दिसली असती सेलिब्रेशनला, पण ती नाहीये घरी,
हा, नाहीतर तिची टमटम चालू
चालू असते.
चालू असते.
असती.
हा, त्यात आज लेट पण खूप झालं त्याच्यामुळे एकतर.
हा,
चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye
तोपर्यंत सर्वांना बाय
Bye
bye
Bye bye.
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 आणि शुभरात्री.